रश्मी पाटकर. ऐकूयात काही ठळक घडामोडी. पाकिस्तानी नागरिकांची ओळख पटवून त्यांना तात्काळ परत पाठवण्यासाठी पावलं उचलण्याच्या सूचना केंद्र सरकारनं सर्व राज्यांना दिल्या आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून हा संदेश दिला. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर गेल्या दोन दिवसात MAHARASHTRAतले सुमारे आठशे पर्यटक राज्यात सुखरूप परतले आहेत. आणखी दोनशे बत्तीस प्रवाशांसाठी आज एका विशेष विमानाची व्यवस्था राज्य सरकारनं केली आहे. राज्यात परतलेल्या पर्यटकांना MUMBAIहून त्यांच्या मूळ गावी वातानुकूलित शिवनेरी बसने पाठवण्याची सोय एस टी महामंडळाकडून करण्यात आली आहे. सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकर यांना दिल्लीचे नायब राज्यपाल विनयकुमार सक्सेना मानहानी प्रकरणी दिल्ली पोलिसांनी आज दिल्लीच्या निजामुद्दीन भागातून अटक केली. पाटकर यांनी हमीपत्र दाखल करून नुकसान भरपाईची रक्कम जमा केल्यानंतर त्यांची सुटका करावी असे आदेश साकेत न्यायालयानं दिले. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे माजी अध्यक्ष डॉक्टर कृष्णस्वामी कस्तुरीरंगन यांचं आज बेंगळुरू इथे त्यांच्या राहत्या घरी निधन झालं. ते चौऱ्याऐंशी वर्षांचे होते. एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून ते दोन हजार तीनपर्यंत इस्रोचे प्रमुख म्हणून ते कार्यरत होते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी कस्तुरीरंगन यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. MUMBAI शेअर बाजारात आज विक्रीचा जोर राहिल्यानं दिवसअखेर सेन्सेक्समध्ये पाचशे एकोणऐंशी माफ करा पाचशे एकोणनव्वद अंकाची घसरण झाली आणि तो एकोणऐंशी हजार दोनशे तेरा अंकांवर बंद झाला. राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी दोनशे सात अंकांची घसरण नोंदवत दिवसअखेर चोवीस हजार एकोणचाळीस अंकांवर बंद झाला. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता आकाशवाणी MUMBAIच्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.
आकाशवाणी MAHARASHTRAच्या MUMBAI.